आपल्याला अजून काही या ठिकाणी गोष्टी काही गोष्टींची आवश्यकता आहे. एका मोठ्या विहाराची आवश्यकता आहे, आणखी अशाच एक दोन बिल्डिंगची आवश्यकता आहे, जेणेकरून त्या ठिकाणी आज केवळ पंचवीस ते तीस लोक या ठिकाणी राहू शकतात, परंतु याच्याही पेक्षा मोठ्या संख्येने या ठिकाणी राहून लोकांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे. काही वर्षभर या ठिकाणी राहून म्हणजे निवासी राहून त्या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण होईल अशा प्रकारची सोय देखील या ठिकाणी होणं गरजेचं आहे. परंतु जसं हे आपल्या सगळ्यांच्या मदतीमधून एवढं तयार झालेलं आहे, तेवढंच पुढे जे काही पुढचा जो टप्पा आहे तो पूर्ण करण्यासाठी आपल्या मदतीची आणखी आम्हाला आवश्यकता आहे, आपल्या दानाची आणखी आम्हाला आवश्यकता आहे. त्याशिवाय सुदर्शनांचं जे काही काम आहे, बोधिसत्व.